अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री सद्गुरू स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे स्वामी परिवारात खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व भक्तांच्या मनातील चांगल्या इच्छा स्वामी यांनी लवकर पूर्ण कराव्या हीच माऊलींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर भक्त हो, आपण हरतालिका म्हणजेच मागे हरतालिका होऊन गेली, तर त्यावेळीच मी हरतालिका विशेष तुम्हाला एक व्हिडिओ शेअर केला होता. त्यानंतर गणेश चतुर्थी होती, गणपतीसुद्धा बाप्पांचं विसर्जन झालं 2 दिवसांपूर्वी आणि खूप सगळ्या कमेंट्स येत होत्या, ताई आम्हाला गणपती कसा बसवावा वगैरे व्हिडिओ शेअर करा, तर मी करू शकले नाही. आणि बऱ्याचदा आपण जी माहिती शेअर करतो त्या माहितीला म्हणावा असा प्रतिसाद नाही मिळाला, तर मग एक थोडीशी निगेटिव्हिटी तयार होते मनामध्ये. आणि मी नेहमीच महाराज जसे मला आज्ञा करतील त्या पद्धतीनेच व्हिडिओ शेअर करत असते. तर याआधीसुद्धा मी तुम्हाला बऱ्याचदा सांगितलेलं आहे की जसे मला स्वामी आज्ञा करतात तशीच मी माहिती शेअर करते. आणि गणपती बसवल्यानंतर मला एक दिवसही इच्छा झाली नाही की मी व्हिडिओ शेअर वगैरे करावे, का कुणास ठाऊक, खरंच कळतच नव्हतं. आणि खूप कमेंट्स यायच्या की ताई व्हिडिओ येत नाही आहेत, काय झाले. माझ्या काही ताईंच्या कमेंट्स असायच्या की तुमची तब्येत बरी नाही आहे का, तर असं काहीही नव्हतं. स्वामींसमोर बसून आजचा हा व्हिडिओ शेअर करते. काल होती पौर्णिमा आणि आता पितृपक्षाला उद्यापासून सुरुवात होणार आहे. तर का कुणास ठाऊक मला एक 10-12 दिवस इच्छाच झाली नाही मी व्हिडिओ शेअर करावे म्हणून, मी म्हणूनच केले नाहीत. आणि काल पौर्णिमेला खूप चांगला योग आला, अचानक तुळजापूरला जाण्याचं ठरवलं. तुळजापूरचं दर्शन झाल्यानंतर मिस्टरांची इच्छा झाली की आपण अक्कलकोटला जाऊयात. आणि मला असं वाटायचं की नको, पुन्हा आपल्याला रिटर्न घरी यायला उशीर होईल आणि मुलांचं पण स्कूल वगैरे असतं. पण म्हणतात ना की स्वामी महाराजांची इच्छा झाली तर सगळं काही शक्य होतं. आणि हा आपला आत्ता सुरू आहे अक्कलकोटचा प्रवास. तर आम्ही आधी तुळजापूरला सकाळी खूप पहाटे लवकर निघालो. तुळजापूरला पौर्णिमेचं माझी इच्छा होती जायची, मग तिथे जाऊन भोगी वगैरे करतात. बघा तुम्हाला डिटेल्स माहिती मी नक्कीच दसऱ्याच्या वेळी सांगेल, म्हणजे नवरात्रीमध्ये ज्यांना ज्यांना देवीचा कुळाचार करायचा असेल तर काय करावं, कारण मी हा कुळाचार वर्षाला करत असते, वर्षाची वर्षाला तुळजापूरला जाणं वगैरे असतं. आणि तिथे जाऊन आम्ही भोगी केली, त्याचबरोबर दर्शन वगैरे खूप सुंदर असं झालं तुळजापूरचं. आणि मग नंतर अक्कलकोटला निघालो. तर अक्कलकोटला पौर्णिमेची माझी खूप इच्छा होती स्वामींच्या सेवेमध्ये आल्यापासून की मला पौर्णिमेला एकदा तरी महाराजांच्या दर्शनाला जायचं आहे. पण ज्यावेळी मी खूप खूप ठरवते तेव्हा कधीच महाराजांनी ते शक्य केलं नाही. आणि काल कुठलंही नियोजन नसताना मिस्टरांनी अचानकच आम्हाला म्हणजे तुळजापूर दर्शन झालं की पुढे घेऊन निघाले. आणि आता आपण अक्कलकोटलासुद्धा पोहोचलो.
तर एक थोडक्यात मी तुम्हाला छोटे छोटे शूट घेतलेले आहेत ते दाखवते. आणि भक्त हो, झालं असं की या ठिकाणी आल्यानंतर आता बघा या ठिकाणी म्हणजे तुम्ही हे ठिकाण पहा, इथे समोरच औदुंबर आहे आणि या औदुंबराच्या गाभाऱ्यामध्ये आल्यानंतर का कुणास ठाऊक मला एकाएकीच छातीमध्ये धडधडू लागलं आणि अगदी माझ्या अशी जवळची व्यक्ती मला कोणीतरी खूप वर्षानंतर भेटली आहे किंवा साक्षात त्या व्यक्तीने मला घट्ट मिठी मारलेली आहे किंवा ती माझ्या आसपास आहे असा एक भास झाला आणि मला रडायला येऊ लागलं. काही शेजारी इतरसुद्धा भाविक होते जे माझ्याकडे ताई वगैरे पाहत होत्या आणि मला असं वाटलं की त्या म्हणतील की या का रडतायत, म्हणून मी माझे अश्रू पुसत होते किंवा लपवण्याचा एक प्रयत्न करत होते. पण का कुणास ठाऊक ज्यावेळी मी महाराजांच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश केला तर त्यावेळी मी माझे अश्रू रोखूच शकले नाही. मला याआधीसुद्धा असं झालं होतं, माझ्या मुलीसोबतसुद्धा झालं होतं, पण यावेळी मला जरा जास्तच हा त्रास झाला. त्रास म्हणता नाही येणार याला, एक महाराजांचा मला एक चमत्कार किंवा अनुभव महाराजांचा खूप सुंदर आला. पण मी खूपच रडत होते आणि मग मी महाराजांच्या गाभाऱ्यात बसून जे काही रडायला येत होतं ते खळखळून रडून घेतलं. तिथे जे पुजारी वगैरे बसलेले असतात ना, ते बघा 5 मिनिटांपेक्षा जास्त कोणाला बसूसुद्धा देत नाही. पण ते माझे अश्रू वगैरे बघून म्हणजेच मिस्टर वगैरे चल म्हणायचे, उठ तू इथून, तर त्यांनीच खुणवलं की बसू द्यात त्यांना, मोकळं होऊ द्यात. आणि हे असं झाल्यानंतर खरंच मला खूप छान वाटलं. तो क्षण जर मी शूट केला असता तर खरंच तुम्हाला सुद्धा ते पाहायला आवडलं असतं, पण आतमध्ये मोबाईल अलाउड नसतो आणि मग मला असं वाटतं की आपण सुद्धा नियमांचं उल्लंघन नाही केलं पाहिजे, म्हणून आम्ही मोबाईल वगैरे अजिबात काढला नाही. फक्त आणि फक्त महाराजांचंच दर्शन घेण्याचा इथे प्रयत्न केला, महाराजांशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर मी जवळपास एक 10 मिनिटे एकाच जागेवर बसून महाराजांना मुजरा घातला आणि महाराजांशी एवढा काही संवाद साधला, जे काही मनामध्ये होतं ते सगळं बोलून दाखवलं. त्याचबरोबर भक्त हो, मी इथेही सुद्धा महाराजांकडे प्रार्थना केली. म्हणजे मी खूप काही केलं हे मी सांगत नाही, पण मी एक मनापासून प्रामाणिक महाराजांना प्रार्थना केली की महाराज तुम्हीच मला बुद्धी देता आणि माझ्याकडून व्हिडिओ शेअर करून घेता, तर एकतर आता तुम्ही सुरुवात करून घेतलेली आहे आणि एक 10-12 दिवस मी कुठलाही व्हिडिओ शेअर केला नाही. मला समजत नाही आहे की मी भक्तांना काय सांगू, सांगण्यासारखं खूप काही असतं, पण त्या सेवेमधून इतरांनी जर ती सेवा केली तर त्यांना त्यांचं फळ मिळावं अशीच मला माहिती सांगण्याची बुद्धी द्या. मला कोणाचाही किमती वेळ असा फुकट वाया घालवायचा नाही आहे. मी हे सगळं बोलले आणि महाराजांना सांगितलं कमेंटनुसार तुमच्या की एकतर आपल्याकडे जास्तीत जास्त संतानप्राप्ती, पुत्रप्राप्तीसाठी किंवा मग खूप सगळ्या आता ताईंच्या म्हणजे व्यवसायासाठी, नोकरीसाठी सुद्धा कमेंट येत आहे, त्याबरोबर लग्न जमण्यासाठी. तर मग मी सांगितलं अशा सगळ्या काही संसारिक अडचणी असतात, यावरतीच उपाय आणि सेवा हे तुम्ही सुचवा, ज्या सेवेमुळे महाराज त्यांनासुद्धा फळ मिळेल. आणि बऱ्याचदा आपलं कर्म प्रारब्धाचा सुद्धा भाग असतो, तर जे व्हिडिओ पाहतात त्यांना त्यांचं कर्म चांगलं करण्याची सुद्धा बुद्धी द्या.
प्रारब्धाचे काही असेल तर त्यावरसुद्धा मात करण्यासाठी त्यांना सेवा द्या आणि योग्य बुद्धी देऊन त्यांच्याकडून सेवा करून घ्या, अशी खरंच तुमच्या सर्वांसाठी खूप छान प्रार्थना केली. कारण मी नेहमी कमेंट वाचते तर मला खूप काही अशा कमेंट असतात की ज्या खरंच अशा खूप भावनिक करतात आणि वाईटसुद्धा वाटतं. शेवटी आपण सर्वजण सारखेच आहोत, प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सुख दुःख हे असतंच. आणि अशी मी प्रार्थना केली त्यावेळीसुद्धा मला खूप रडायला येत होतं आणि त्याचवेळी अलगद कोणीतरी माझ्या डोक्यावरून हात फिरवत आहे असा एक मला भास झाला. आणि मग मी लगेच बोलले की महाराज, मला माहीत आहे की तुम्ही मला वेळोवेळी एक प्रचिती देत असता, मला एक माझ्यासोबत चमत्कार घडवता आणि नेहमीच सांगता की मी सोबत आहे, आसपास आहे. तरीही थोडंफार दुःख आलं, काही संकट आले की मला असंच वाटतं की का असं होतं, तरीही मी तुमच्यावरच पूर्ण विश्वास ठेवूनच त्या प्रत्येक संकटांचा सामना करत आलेली आहे. म्हणजे खूप काही बोलले आणि तुम्हा सर्वांसाठी सुद्धा खरंच प्रार्थना केली की जे व्हिडिओ पाहतात किंवा माझेच नाही इतर जरी तुम्ही चॅनलवर स्वामी रिलेटेड ज्या सेवा पाहता, उपाय करता, तरी त्या भक्तांना जे महाराज तुमच्या मार्गात तुम्ही आणलेले आहेत त्या भक्तांवर कृपा करा. बघा, आपल्याकडून नकळत कळत नकळत काही चुका होत असतात, पण यापुढे कुठल्याही स्वामी भक्ताला कुठलीही चूक करण्याची संधी किंवा बुद्धी तुम्हीच देऊ नका. खरंच भक्त हो, मी इथे माझा कुठला मोठेपणा नाही आहे सांगत, हे सगळं महाराजांनी माझ्याकडून करून घेतलं. शेवटी मी निमित्त मात्र आहे. आणि अजून एक सांगते, मला खूप आनंद झाला एका गोष्टीचा की इथे अक्कलकोटमध्ये आल्यानंतर मी फक्त महाराजांना बेसन लाडू, कारण अचानक ठरवल्यामुळे मी घरून काहीच घेऊन गेले नव्हते, तर तिथेच मी महाराजांना प्रसाद म्हणून बेसन लाडू घेतले, हार वगैरे घेतला आणि मंदिराकडे निघालो. तर तुम्ही जे कोणी गेले असताल तुम्हाला माहीत आहे की रोड टचच मंदिर अगदी थोड्याच अंतरावर आहे, आधी थोडेसे दुकानं वगैरे आहेत. तर मग तिथून जातानाच मी मागे एक खूप मोठं संकट आलं होतं आमच्यावरती, किंवा मग एक माझीसुद्धा इच्छा होती, एक महत्त्वाचं काम होतं, ते सुद्धा काम पूर्ण होण्यासाठी मी महाराजांना बोलले होते की मी पुन्हा जेव्हा अक्कलकोटला येईल तेव्हा मी म्हणजे इतर जे भक्त असतात अशा भक्तांकडून अभिक्षा मागेल. म्हणजेच काय, एकतर नाही का आपण म्हणतो की हे भिकारी लोक बसलेत यांना पैसे वगैरे द्या, म्हणजे ते गरजू असतात पण आपण असंच बोलतो ना. तर मग मी म्हटलं महाराज तुमच्या दारामध्ये मी एक भिकारीच आहे आणि मी अशीच येईल. तर मी मिस्टरांना बोलले की तुम्ही तुमचं पुढे चाला, मी माझी येते. आणि मग मी ड्रेस वगैरे घालून गेले होते, तर ओढणी वगैरे डोक्यावरती घेतली आणि ओढणीचीच मी एक भिक्षा मागण्यासाठी झोळी केली आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नावाने 1 रुपया 2 रुपये द्या मी असं खूप जणांना मागितलं. तर मिस्टरांनी माझ्या त्यांचे यथाशक्ती त्यामध्ये टाकले आणि मुलाला घेऊन ते गेले दर्शनाला. तर मी खूप जणांना महाराजांसाठी द्या बोलले, पण प्रत्येकजण माझ्याकडे पाहून म्हणजे काहीच रिॲक्शन नव्हत्या की काही मुली एकमेकींना थोड्याशा पुटपुटल्यासारख्यासुद्धा वाटल्या. काही जणांना असं वाटलं की या एवढ्या चांगल्या आणि कुठल्याही अँगलनी वाटत नाही आहे की ह्या गरजू आहेत किंवा इथे रोज ह्या भिक्षा किंवा एक भिकारी म्हणून बसलेल्या असतात, असं तर काहीच वाटत नाही आहे. आणि मग बऱ्याच जणांना असं वाटलं असेल की पैसे कमवण्यासाठी कोणीतरी असं करत आहे, म्हणून त्या एक दोन मुली खूपच निगेटिव्ह एकमेकींना बोलून वेगळंच पाहत होत्या आणि गेल्या. मी तेव्हाच विचार केला की यापुढे जे कोणी मी कुठेही तीर्थक्षेत्री जाऊ देत आणि जे कोणी 1-2 रुपया मागतील, आता बघा भिकारी म्हटलं तर तुम्ही वेगळा काही अर्थ घेऊ नका, आपण बोलतोच ना असं की जे बसलेले असतात आपण थोडी म्हणतो की ते गरजू वगैरे आहेत, म्हणून मी हा शब्द घेतला, याचा कोणीही गैरसमज करून घेऊ नका. तर मी हेच म्हटलं की जे कोणी अंध अपंग जे बसलेले असतात 1 रुपया 2 रुपया मागत असतात यांना मी यापुढे स्वखुशीने जे काही द्यायचं आहे ते देईल. एक वेळी मी देवाच्या गाभाऱ्यामध्ये म्हणजेच पेटीमध्ये 1 रुपयासुद्धा टाकणार नाही, पण अशांनाच देईल. कारण मला असं वाईट वाटलं की खूप जणांना मागून कोणीही त्या झोळीमध्ये माझ्या काहीच टाकलं नाही. मला याचं काहीच नाही, मी म्हटलं होतं महाराज जे काही जमा होईल तेवढंच मी तुमच्या त्या पेटीमध्ये टाकेल. आणि असं म्हटल्यानंतर महाराजांनी जे माझं मोठं काम होतं ते सुद्धा पूर्ण केलं आणि जे काही आमच्यावरती थोडंसं विघ्न आलं होतं ते सुद्धा दूर झालं. तर मला या गोष्टीचा आनंद झाला की महाराज माझी परीक्षा पाहत असतील, त्यांना वाटलं असेल की मी असं भिक्षा मागेल का किंवा मग मी असं दान पेटीमध्ये टाकेल का, पण मी ते केलं, कारण महाराजांच्या दारामध्ये आपण सगळेच भिकारी आहोत. कारण आपल्याकडे आज जे काही आहे ते सगळं आपल्या महाराजांचं आहे किंवा देवाचं आहे, हे सगळं काही देवानेच दिलेलं आहे. आपण फक्त इथे 4 दिवसाचे एक मालक आहोत, म्हणून आपण कुठलाच मालकी हक्क बजावू नये किंवा मग तो जास्ती मीपणासुद्धा आपल्यात ठेवू नये. आणि या माझ्या मीपणाचाच मला सर्वनाश करण्यासाठी मी बोलले होते की मी महाराज स्वतः काहीच नाही, शून्य आहे. आणि मग मी तुम्हाला एक अशा पद्धतीनेच पेटीमध्ये तुमच्या मी म्हणजे जे काही असेल दान ते टाकेल. तर भक्त हो, तुमच्यावर असं काही संकट आलं तर त्यातून मार्ग म्हणून महाराजांना एक नवस असा बोलायचा असतो, यावर मी पुढे व्हिडिओ शेअर करेल. तुम्ही जर या पद्धतीने मी जी पद्धत वापरली होती त्या पद्धतीने जर महाराजांना नवस केला तर तुमची बघा खूप कठीणातील कठीणसुद्धा इच्छा पूर्ण होईल. आज मी तुम्हाला याबद्दल जास्त नाही सांगत, कारण आता पितृपक्षाला उद्यापासून सुरुवात होते आणि पितृपक्षाच्या जास्तीत जास्त सेवा करायच्यात. एक 15 दिवस तुम्ही बघा जास्तीत जास्त सेवा करा, तुमचा खूप पितृदोष कमी होईल. आता पितृदोष तुम्हाला आहे ना, म्हणूनच तुमच्या घरात संतती होत नाहीये, मुलगा होत नाहीये, मुलगा होण्याला सुद्धा पितरांचा शाप लागलेला असतो.
आणि प्रत्येकालाच पितृदोष आहे तर पितृदोषाची लक्षणे वगैरे सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओ शेअर करेल. खूप ताईंच्या कमेंट्स येतात की आम्हाला आमच्या घरात मुलगाच नाही आहे, माझ्या सासऱ्यांना 5-6 बहिणी आहेत, ताई सासरे वारलेले आहेत किंवा मग माझ्या नंदांनासुद्धा काहीतरी अडचण आहे. अशा तुमच्या ह्या 15 दिवसातल्या कमेंट्स मी काही नोट करून घेतलेल्या आहेत आणि त्यावरती मी खूप सगळी महाराजांकडे प्रार्थना करून पाहिली. तर यामधून एकच आहे की काही जणांना जास्त प्रमाणात पितृदोष आहे. मग आता तो का लागला, कसा लागला किंवा यासाठी काय करावं याची माहिती मी तुम्हाला उद्यापासूनच्या व्हिडिओमध्ये देईल. आता उद्यापासून तुम्हाला काही सेवा करायच्या आहेत तर तोसुद्धा व्हिडिओ मी आज रात्री शेअर करण्याचा प्रयत्न करेल किंवा उद्या जरी शेअर केला तरी तुम्हाला त्या सेवा लगेचच या 15 दिवस करायच्या आहेत. त्या सेवेमुळे तुमचा 100% नाही पण 99% हा पितृदोष कमी होतो. कारण मी स्वतः कुठलंही खंडन न पडता मागच्या वर्षी पितृपक्षात या सेवा केल्या. कारण भक्त हो, तुम्हाला एक सांगते, मला माहेरचा पितृदोष जास्तीत जास्त आहे. तो कसा आहे, काय आहे, मला माझ्या पित्र अगदी स्वप्नात येऊन खूप सगळे संकेत दिले. माझ्या आयुष्यामध्ये अशा काही वाईट घटना घडल्या की ज्या माझे जवळचे पित्र आहेत त्यांनी मला स्वप्नात येऊन ही गोष्ट होणार याचा संकेत दिला आणि नंतर पुढे त्या गोष्टी कधीकधी एक महिन्यात झालेल्या आहेत, कधीकधी त्या गोष्टी 8 दिवसात झालेल्या आहेत. आणि हे जेव्हा मी तुम्हाला शेअर करेल तेव्हा तुम्हालासुद्धा खूप वाईट वाटेल. म्हणून मी आज एवढंच सांगते की पितरांचा खरंच कुठला दोष लागून घेऊच नका. कारण पितर जे आहेत आपले ते जेवढे चांगले असतात तेवढंच आपल्या आयुष्यामध्ये वाईटसुद्धा होऊ शकतं. आपण देवाची सेवा केली तरी आपले पितरांचं जर नाही सेवा झाली ना तर ते आपल्याला कधी सुख लागून देत नाहीत. म्हणून माझी इच्छा आहे, मी सुद्धा करणार आहे या सेवा, तुम्हीसुद्धा करा. कारण पितृदोष आपल्याला आपोआप हळूहळू थोडासा नष्ट करायचा आहे, म्हणजे आपल्या महाराजांची आपल्यावर आपोआप कृपा होईल. तर तुम्हाला मी याआधी सांगितलं होतं की आपण 4 व्हीलर गाडी घेतलेली आहे, मागे मी शेअर केलं होतं. ज्या नेहमी ताई व्हिडिओ पाहतात त्यांना माहीत आहे. आणि मग मिस्टरांची इच्छा होती की गाडीमध्ये स्वामी महाराजांची आपल्याला मूर्ती घ्यायची, ते सुद्धा अक्कलकोटवरून. तर भक्त हो, ही मूर्तीसुद्धा काल पौर्णिमेनिमित्त अक्कलकोट दर्शन झालं आणि मग स्वामी महाराजांची मूर्ती घेतली. तर तुम्ही नक्की सांगा की मूर्ती कशी आहे. बघा, तुम्ही मूर्तीकडे लक्ष देऊन महाराजांच्या डोळ्याकडे पाहिल्यानंतर एक वेगळाच जिवंत भाव जाणवतो. आणि मी सगळ्या दुकानामध्ये पाहिले, एका दुकानामध्ये या मूर्तीला मी पाहिलं, त्या क्षणी मला ती मूर्तीने अगदी खेचल्यासारखंच केलं आणि मग आम्ही लगेच हीच मूर्ती घेतली. तर भक्त हो, प्रत्येकाने कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा. आणि आज हा व्हिडिओ शेअर करायचाच नव्हता, पण मला खरंच खूप जास्त काल छान छान अनुभव आले म्हणून हा व्हिडिओ शेअर केला. नसता आज पितृपक्षाबद्दलच माहिती शेअर करायची होती.
पण तरी देखील म्हटलं तुमचंसुद्धा स्वामींशी दर्शन घडून आणावं आणि जे काही अनुभव आले ते शेअर करावे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त पुढे शेअर करा आणि यापुढे आता आपल्या सगळ्या अडचणींवरचेच व्हिडिओ असतील ते सुद्धा नक्की पहा. जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. आजची सेवा स्वामी आईचरणी अर्पण करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.